हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे आवळ्याचं सरबत. तर त्यासाठी मी दीड किलो आवळे घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत, अशा त्याच्या बारीक फोडी करून आणि बिया काढून घेतलेल्या आहेत पूर्ण आवळ्यातल्या. बघू शकताय तुम्ही, मस्त आवळे चिरून घेतलेले आहेत, असे बारीक बारीक तुकडे केलेत, बघू शकताय, पूर्ण बिया काढून घेतलेत. आणि आता आपण त्यासाठी दोन लिंब घेतलेले आहेत आणि एक किलो साखर घेतली. दीड किलो जर आवळे असतील तर एक किलो साखर घ्यायची, बघू शकताय प्रमाण. आणि आता साखर भिजेल इतपतच पाणी घालायचं, फार पाणी घालायचं नाही. बघू शकताय, एक साधारण ग्लासभर पाणी घालायचं साखरेमध्ये. साखर आपली पूर्ण भिजली आहे, बघू शकताय. आता आपण याचा पाक बनवणार आहोत. गॅसवर पातेलं ठेवते मी, बघू शकताय. पाक चांगला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. पाकाला अधूनमधून हलवत जायचं म्हणजे व्यवस्थित पाक तयार होतो. आणि आता आपण हे आवळे घेतलेले आहेत, याचं मिक्सरवर आपण बारीक वाटण करून घेणार आहोत. पाणी न घालता बारीक आपल्याला आवळे वाटून घ्यायचे आहेत, अजिबात पाणी घालायचं नाही. तर मी सर्व आवळ्याचं बारीक असं वाटण करून घेते, बघू शकताय. वाटण करून घेतलंय. आता एक पातेलं घेतलेलं आहे, एक चाळणी ठेवली त्या पातेल्यावरती आणि पांढरं कापड टाकलेलं आहे स्वच्छ असं. आता हे आवळ्याचं आपण वाटण करून घेतलेलं होतं, त्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे पूर्ण. मस्त एकदम फाईन पेस्ट करून घेतली आणि आता ती पिळून आपण त्यातला पूर्ण रस काढून घेणार आहोत. बघू शकताय, व्यवस्थित बारीक केलेला आहे आणि चांगलं पिळून पिळून त्याचा मस्त रस काढायचा, पाणी घालायचं नाही अजिबात. हे आता कापड उचलून मी मस्त असा रस काढून घेते. मस्त पूर्ण पिळून रस काढलेला आहे, बघू शकताय दाबून असा. आणि इकडं आपला पाक हे तयार होत आहे. पूर्ण आवळे मी फिरवून त्याचा रस काढून घेते. हे बघा, आता ही चोथा उरलेला सुद्धा तुम्ही जर शिककाई वापरत असाल डोकं धुण्यासाठी तर त्या शिककाईमध्ये तुम्ही याची पावडर करून टाकली किंवा म्हणजे हे वाळवून वापरलं तरीही चालतं, किंवा तुम्ही मेहंदी लावत असाल तर त्या मेहंदीमध्ये सुद्धा तुम्ही एक एक चमचा याची पावडर टाकायची वाळवून, तर उपयोगी आहे तो चोथासुद्धा. हे बघा, रस बघू शकताय, दीड किलोचा रस इतपत निघालेला आहे. तर आपण आता बघूयात.
हा बघा, दोन चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे, सॉरी दोन लिंबांचा रस घेतलेला आहे. तो पूर्ण रस दोन लिंबांचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आपला सरबत आंबट गोड असं छान लागतो आणि शिवाय आवळ्याचा कलरसुद्धा बदलत नाही. जर लिंबाचा रस नाही घातला तर आवळ्याचा रस काळा पडण्याची शक्यता असते, म्हणून लिंबू घालायचं. आता आपण पाक बघूयात. पाक आपला होत आलेला आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आता प्लेटमध्ये मी एक टिपका टाकून बघते, जर तो पटकन खाली नाही आला तर पाक आपला झालाय असं समजायचं. बघू शकताय पाक तयार झालेला आहे. दाखवते तुम्हाला, त्याची एक तार येते अशी. हा बघा, एक तारी पाक तयार झालेला आहे. बघू शकता एक तार किती छान येते. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे, कारण हे स्क्वॅश आपल्याला आवळ्याचं एक वर्षभर चांगलं टिकवून ठेवायला लागतं आणि ते फ्रीजमध्ये राहतं काचेच्या बॉटलमध्ये भरून, म्हणून आपण एक तारी पाक बनवला. किती छान तार आलेले बघू शकताय तुम्ही. आता मी गॅस बंद करते आणि आता हे आवळ्याचं सरबत त्यात घालून घेऊयात आपण पाकामध्ये. पाक पूर्ण थंड करून घ्यायचा. पाक पूर्ण थंड झाल्यानंतर हलवून घ्यायचा असं सरबत. बघू शकताय, व्यवस्थित एकजीव करायचं. आपलं आवळ्याचं स्क्वॅश तयार आहे, आवळा सरबत तयार आहे. तर आता आपण सर्व करूया. एकदा एक काचेचा बा ग्लास घेतलेला आहे मी, त्यामध्ये दोन छोट्या पळ्या आवळा स्क्वॅश घेणार आहे. बघू शकताय. आणि आता यामध्ये पाणी घालायचं, एवढा घ्यायचा साधारण. आणि दोन चम दोन चमचे घेऊन यात ग्लासभर पाणी घातलेलं आहे, बघू शकताय. आणि थोडंसं सेंदव मीठ घालायचं, तुमच्याकडं नसेल तर साधं मीठ घातलं तरीही चालतं, काही हरकत नाही. आणि दोन तीन पुदिन्याची पाने क्रश करून टाकायची यामध्ये. खूप छान आवळा सरबत तयार होतं, अगदी पोटाला थंडावा मिळणारं आणि हेल्दी असं इम्युनिटी बूस्टर आपला आवळा सरबत तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.